आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याची सोशल मीडिया पोस्ट सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आहे. आई वारली आणि त्यातच त्याला कॉमेडी सीन करावा लागला अशा शब्दात अभिनेत्यानं शेअर केलेली ही भावुक पोस्ट चाहत्यांच्या मनाचा ठाव घेते. त्यानं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की, मोस्ट वॉन्टेड हा चित्रपट माझ्या कायम स्मरणात राहतो तो एका कारणासाठी. माझी आई गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी या सिनेमाचं शूटिंग करायला फिल्म सिटीला गेलो होतो. कारण आई असती तर शूटिंग सोडून घरात दुःख करत बसलो आहे हे तिला अजिबात आवडलं नसतं. नेमकं त्या दिवशी माझा ashok saraf यांच्याबरोबर एक कॉमेडी सीन होता. मनात आई गेल्याचं प्रचंड दुःख आणि आपण एक कॉमेडी सीन करतोय, ते मनावरचं ओझं आणि ते फीलिंग मी आजही विसरू शकत नाही. तीन मार्च दोन हजार नऊला या अभिनेत्यानं आपली आई गमावली. हा अभिनेता आहे आई कुठे काय करते मालिकेतील प्रसिद्ध अभिनेता milind gawali. आई कुठे काय मालिकेत अनिरुद्धची भूमिका milind gawali हे साकारत आहेत. एखादा अभिनेता आपलं सर्वस्व विसरून संपूर्णपणे अभिनयात आपल्याला झोकून देतो. या अशाच मराठी चित्रपटांना थिएटरमध्ये पाहायला प्रेक्षक येत नाही, वितरक मिळत नाही, ही खंताची गोष्ट असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.